आपण केलेल्या काही चुकीच्या किंवा वेगळ्या धाटणीच्या गोष्टींमुळे समाजाचं, इतर लोकांचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान होतं ते बघा. तर सगळ्यात पहिले नमस्कार. आम्ही आपला जीवाभावाचा माणूस, एक भारतीय मराठी माणूस आणि आपल्यासमोर आपल्यासाठी. एका दूरच्या शहरात एक सुतार एका शेटजीकडे कामाला जातो. त्या शेटकडे त्याला एक मुबलक प्रमाणात अशा मोठी ऑर्डर म्हणावी तसं त्याला मोठं काम मिळतं. तर तो काही दिवसांसाठी त्या शेटकडेच संपूर्ण कामासाठी तो सुतार जातो. ते काम करत असताना एक दिवस त्या सुतारची करवत तुटते. तर थोडासा बेचैन होतो, कारण की त्याला एवढं मोठं शेटजीकडे एवढं मोठ्या प्रमाणात काम मिळालं असतं, ते पूर्ण करायचं असतं. मग तो तिथं शहरात शोध घेतो की आपल्याला उत्तम अशी करवत कुठे भेटेल. त्याला तो काही थांबपत्ता लागत नाही. मग त्याला कुठेतरी समजतं की तो जवळच एक गाव आहे छोटंसं, तिथं एक लोहार काम करणारा व्यक्ती आहे जो त्याला करवत देऊ शकतो. तो तो तत्काळ त्या लोहार काम करणाऱ्या व्यक्तीकडे जातो त्या छोट्याशा गावात आणि त्याला म्हणतो की मला अशा अशा पद्धतीची एक करवत हवी आहे. लोहार कामाला म्हणतो की ठीक आहे, मिळून जाईल, पण तुम्हाला उद्या घ्यावी लागेल, आज नाही. तो थोडासा विनवण्या करतो की लवकर दे, आजच दे, तात्काळ बनवून दे. पण तो लोहार म्हणतो बनवायला तर मी बनवून देईल, पण मी माझ्या मनात समाधानी राहणार नाही, त्यामुळे मी तुम्हाला ती करवत आजच्या आज बनवून देऊ नाही शकत, मी उद्या मात्र तुम्ही आठवणीने येऊन घेऊन जा. तर शेवटी मग सुतार म्हणतो ठीक आहे, आणि तो दुसऱ्या दिवशी ती करवत घेऊन जातो. ती करवत जेव्हा तो नेतो तेव्हा तो सुतार ती करवत बघतो, लोहार कामगारानं केलेली, तर ती एवढी पद्धतशीर बनवलेली असते की आजतापर्यंत त्याने ज्या काही करवती वापरल्या होत्या त्यापेक्षा ही नक्कीच उत्तम पद्धतीची होती. त्यामुळे त्याचा इकडे कामाचा वेगही वाढला. शेठकडे जे काम करतो तो शेठलाही त्याने ती गोष्ट सांगितली की माझी करवत जी तुटली होती तिची भरपाई ह्या नवी करवतीने अगदी उत्तम पद्धतीने करून दिलेली आहे. आजपर्यंत मी तो सुतार काम त्या करव कामगाराला त्या करवतीची भरपूर स्तुती करतो. मग हे बघून तो शेटच असतो, त्याच्या डोक्यातले व्यापारी वृत्ती चालते. तो विचार करतो की एवढी भारी करवत ज्याला भेटली असेल तर तो त्याला किंमत विचारतो. तो म्हणतो मला सु लोहार कामगारवाल्याने दहा रुपये ती करवत दिली, बनवून दिली एका दिवसात. तर तो विचार करतो हे की जर एवढी भारी करवत दहा रुपयाला मिळत असेल तर आपण तिला का शहरात आणून तीस चाळीस रुपये सहज मिळू शकतो एका करवतीचे. मग तो स्वतः एक दिवस त्या लोहार कामगाराकडे जातो आणि त्याला म्हणतो की मलाही अशी अशी करवती पाहिजे.
आणि एक दोन नव्हे तर भरपूर साऱ्या करवती पाहिजे, तर तू मला देशील का? लोहार कामगार बोलतो, हो, का नाही देणार, नक्कीच देईल. पण तेव्हा तो शेठ म्हणतो, त्याची व्यापारी वृत्ती त्याच्या चालवतो, तो म्हणतो की तू मला देशील, मी अगदी तुला किंमतही देईल. किती किंमत आहे? तर तो म्हणतो दहा रुपये. चालेल म्हणे, पण माझी एक अट राहील की सगळ्या तलवा करवती फक्त मीच घेईल, तू कोणालाही आजपासून करवती विकणार नाहीस, फक्त मलाच देशील. तत्काळ क्षणी तो लोहार कामगार बोलतो, अजिबात नाही, मी तसं करणार. शेठ जो दहा रुपयाला घेणार असतो तो म्हणतो बारा, पंधरा, वीस, तुला अगदी वीस रुपयापर्यंत तो पोहोचतो, परंतु तू क ज्या काही करवती आहेत त्या फक्त मलाच विकशील. तर लोहार कामगार बोलतो, मी पैशांसाठी काम करतच नाही. तुम्ही मला दहा रुपयाची करवत वीस रुपयामधून घेतली तर माझा नक्कीच फायदा आहे, पण मी पैशांच्या अनुषंगाने करवती बनवत नाही, ते असं मी काम करत नाही. तुम्ही माझी करवत मोठे शेठ हा तुम्ही नक्कीच वीस रुपयाला घेऊ शकणार, अगदी मोठ्या प्रमाणात घेऊ शकणार, जास्तीत जास्त क्वांटिटी घेणार, परंतु ती तिकडं तुम्ही तुम्हाला हव्या त्या किमतीत विकणार. म्हणजेच तुम्ही कळत न कळत माझ्या माध्यमातून लोकांचं नुकसान करणार. म्हणजे कुठे ना कुठे माझ्यामुळे लोकांचं नुकसान होईल आणि जनतेचा, सर्वसामान्य माणसाच्या शोषणाचा वाटेकरी, शोषणाचे माध्यम मी बनू शकत नाही, असं उत्तर तो सरळ सरळ एकदम स्पष्ट वक्तेपणे लोहार कामगार त्या शेठला देतो. सांगण्याचा उद्देश आहे की आपण कधी कधी काही जे काम करतो ना, छोट्याशा काहीतरी लोभाला भुलत असू किंवा अगदी समजून सुद्धा आपण ते काम टाळत नसू. जे काही वेगळ्या धाटणीचं काम आहे ते आपल्याला समजतंही सुद्धा भरपूर वेळ. जसे त्या लोहार कामगाराला लगेच समजलं की आपल्याकडून शेठ आहे तर नक्कीच दोन रुपये जास्त देऊन घेऊ शकतो, परंतु तो त्याच्या पुढे करेल काय? तर इतर सर्वसामान्य व्यक्तीला, ज्या लोहार कामगार होता त्याच्यासारख्याच दुसऱ्या कोणत्या तरी सर्वसामान्य व्यक्तीला ती विक विकेल आणि ते त्याला मनाच्या किमतीने विकेल. असं नाही की लोहार कामगार दहाला देतो म्हणून तो तिथं दहालाच देईल. तर ते त्याने जासलं, ते त्याने शोधलं, मापलं आणि त्याने त्याच्या इमानाला जागला की तो कोणाच्याही शोषणाचा माध्यम बनू शकत नाही, बनू इच्छितच नाही. तर आपणही थोडंसं ही गोष्ट नॉर्मल आहे, लक्षात घ्यावी की कुठेतरी आपल्यामुळे तर कोणाचं तरी समाजाचं नुकसान होत असेल ना, तर तिथं आपण स्वतः संयमाने वागून ती गोष्ट नक्कीच टाळा. नमस्कार, प्रणाम पुन्हा एकदा.